नमस्कार, मी वैभव घाटे, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. बातमीपत्र विस्ताराने. कुंडलवाडी नगर परिषदेमध्ये भाजपाला बहुमत, नगराध्यक्षपदी डॉक्टर अरुणाताई कुडमलवार विजयी. कुंडलवाडी नगरपालिकेत भाजपाची एकहाती सत्ता, डॉक्टर सौभाग्यवती अरुणा कुडमलवार यांची नगराध्यक्षपदी निवड. कुंडलवाडी नगरपालिका नगराध्यक्षपदाची तिरंगी लढतीत भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर अरुणा विठ्ठलराव कुडमलवार व या मोठ्या मताने विजयी झाले आहेत. तर नगरसेवक पदाच्या सतरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाने सर्वाधिक जागांवर विजय मिळविला. पालिकेत जोरदार मुसंडी मारली आहे. या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक दिग्गजांना पराभवाची नामुष्की पत्करावी लागली आहे. या काँग्रेसचे विद्यमान नगरसेवक तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर शेंगुलवार, माजी नगरसेवक राजू पोतनकर, सुनीता रुद्रापूरकर आदींचा समावेश आहे. भाजप शिवसेनेच्या नव्याने उमेदवारांना दणदणीत पराभव केला. प्रभाग क्रमांक आठ मध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शेंगुलवार यांचा अनामत रक्कमही वाचवता आली नाही. काँग्रेसला ही मोठी चपराक असून डॉक्टर शेंगुलवार यांचा पराभव धक्कादायक मानला जात आहे. मागील पालिका निवडणुकीत पालिकेत एकहाती सत्ता मिळवलेल्या काँग्रेसची या निवडणुकीत धूळधाण उडाली आहे. यामुळे पालिकेवर प्रदीर्घकाळ सत्ता भोगलेल्या काँग्रेसच्या वर्चस्वाला सुरुंग लावायला महायुतीला यश आले आहे. भाजपाचे शहर अध्यक्ष डॉक्टर विठ्ठलराव कुडमलवार यांनीही प्रभाग क्रमांक चार ब मधून मोठ्या मतांनी विजयी झाले आहेत. या निवडणुकीत नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने दहा जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यांना सर्वच ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. या निवडणुकीत शिवसेनेने प्रथमच तीन जागांवर विजय मिळवून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. बिलोलीहून वैभव घाटेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज नांदेड.
त्यासाठी आपण निवडून दिलेत लोक, मला तेवढा अभिमान आहे. त्यांच्या सगळ्याचे मी अभिमान अभिमानपूर्वक राहते.
वर्ष पाणी टंचाई एवढं भीषण टंचाई होता. त्या काळात मी टंचाई पिरियडमध्ये एका असं घराला पाणी पुरवठा कमी पडू दिला नाही.
सायरेड्डी काँग्रेसमधलं नंतर बी जे पीमध्ये आलो, त्याबद्दल मला आभार मानते.
त्यांना आम्ही उभा करून त्यांना निवडून दिलो आणि पुढच्या पाच वर्षामध्ये पण असेच काम सामाजिक का कार्यकर्ते म्हणूनच काम करणार आहेत.
Today's news that my mother is Anita Saireddy Puppalwar, that had I congratulate him her that have I cap that that her captured the B J P party, uh, and uh, he and my father uh, Saireddy Saina Puppalwar, he is my mother's.
नगरसेवक आमचे तेरा लोक या जनतेने निवडून दिलं.
या शहराच्या विकासासाठी मी या भागाचा आमदार म्हणून, सत्तेतला आमदार म्हणून सर्वतो प्रयत्न ह्या ठिकाणी मी करणार आहे. या ठिकाणचे काही कुंडलवाडीचे काही मूलभूत प्रश्न आहेत, क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल, पाणी पुरवठे पुरवठा योजनेचा काही प्रश्न आहेत आणि ह्या ठिकाणी तीन तलाव आहेत, त्या तिन्ही तलावाच्या संदर्भामध्ये आणि रस्ते, भुयारी गटार योजना, एलईडी लाईटच्या संदर्भामध्ये असेल, महिलांच्या शौचालयाच्या संदर्भामध्ये असेल, हे सर्व प्रश्न मी निश्चित स्वरूपानं सोडवतो.
सरांचा मी आभार मानतो आणि माझ्या जेवढे होऊ शकेल मी त्यांच्या कामासाठी सण कधीही केव्हाही अर्ध्या रात्री बोलवलं मी यायला तयार आहे.
कुंडलेश्वर मंदिराची साक्षात त्याने कुंडलवाडीचे पस्तीस वर्षाचं राजकारण के रामलू साहेबाच्या पुण्याईनं त्यांचे त्यांची
आमदार आमदार सुभाष साबणे साहेब व तसेच भाजपाचे सक्रिय नेतेगण या सर्वांच्या कामगिरीवर लक्ष ठेवून या जनतेने विश्वास दाखवला आहे.
आतापर्यंत कंटिन्यू विजयी झाले, सहावी वेळ आहे. तुमच्या मागे शंभर टक्के होता म्हणूनच आम्ही सहाव्यांदा विजयी झालो.
प्रभाग क्रमांक सात
प्रभाग क्रमांक सात मधून निवडून आले.
मधून मधून एकशे अठ्ठ्याहत्तर या मताने निवडून आलेले आहेत. आमची इच्छा निवडून आल्यानंतर प्रभागात पाण्याची व्यवस्था म्हणजे सर्व समस्या सोडवण्याची इच्छा.
जो भी जाहिरनामा में लिखे सो है, हम पूरा हंड्रेड परसेंट उसको निभाने के लिए पूरा पूरा हमारा हंड्रेड परसेंट देंगे.
भाजपला सतरा पैकी दहा आणि शिवसेनेला तीन असे एकूण सतरा पैकी तीन उमेदवार निवडून आले आमचे आणि एक अध्यक्ष. चौदा अध्यक्ष सगळे चौदा उमेदवार निवडून आलेले आहेत. या दोन वर्षात चांगलं उत्कृष्ट काम करत आहेत. त्यामुळे जसे दे मोदींनी देशभरात काँग्रेसला उच्चाटन केलंय, फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रातून उच्चाटन केलंय, तसं आम्ही कुंडलवाडी नगर परिषदेतून काँग्रेसचं सुद्धा उच्चाटन केलेलं आहे.
त्यांनी गावामध्ये निवृत्त झाल्यापासून आल्यापासून भाजप कुंडलवाडी फक्त जसं देशामध्ये मोदीचं झालेलं आहे भाजप, तसं कुंडलवाडीमध्ये पण तसंच कुडमारमुळे भाजपमय झालेलं आहे. त्याला विजय झाल्याबद्दल मला आज आनंदाची बाब आहे. सतरा पासून आम्हाला अपयश येत होतं, आज यश आल्यामुळे मला आज मनापासून त्याचा आनंद वाटत आहे.
बातमीपत्र संपलं, पुन्हा भेटूया. नमस्कार.